ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दोन हजार चोवीसमध्ये माणसाचे जगणे मुश्किल होईल, प्रलय काळ होईल. नणदी येथील हालसिद्धनाथाची भाकणूक. चिकोडी तालुक्यातील नणदी येथील जागृत देवस्थान श्री हालसिद्धनाथाची भाकणूक बुधवारी एक मे रोजी पहाटे पाच वाजता सचिन पुजारी व बाबुराव डोणे वाघापुरे यांच्याकडून नणदीकर सरकार यांच्या उपस्थितीत व हजारो भाविकांच्या साक्षीने नाथाची भाकणूक वर्तवण्यात आली. मेघराजा बांधाआड बांध, आडत्रा शेवट, पेरणी धनधान्य जपा, मेघराजाची वाट बक्षिला. दोन हजार चोवीसमध्ये माणसाचे जगणे मुश्किल होईल. उन्हाळ्यापासून मृत्यू होतील, प्रलय काळ येईल, जनावरांना जपा, जगात मोठी घडामोड होईल. द्रोणागिरी डोंगरावर देव एका पायावर उभा आहे, दुनिया निहाळत आहे. त्याच्या मागे अंधार, पुढे अंधार पडलाय. नणदीकर घराणे क्षत्रिय वंशाचे. तांबडे पीक उदंड पिकेल, मोलाने विकेल. गव्हाची पेंडी थोडी नुकसान होईल. पाऊस पाण्याचे पीक याचे कालमान बदलत जाईल. धान्य दारात वैरण कोण्यात ठेवाल, वैरण सोन्याची होईल. ज्याच्या घरी धान्य तो शहाणा. वैरण धान्याच्या चोऱ्या होतील. कानाने ऐकाल, डोळ्याने बघणार नाही. लुगडी कपडा लत्ता फुकाचा होईल. काल रात्र येईल, दुनिया कालवेल. चंद्र सूर्याची आकाशात टक्कर लागेल. माईचं लेकरू माईला ओळखणार नाही. गाईचं वासरू गाईला भेटणार नाही. चालता बोलता माणसाचा प्राण जाईल. हातातली भाकर माणसाच्या हातात राहील. घरातून गेलेला माणूस परत येईल ही आशा धरू नका. ऊसाचा कावस होईल. काही दिवसात तो सडकोवर पडेल. शुगर फॅक्टरीचा मॅनेजर आनंदात राहील. गुळाचा भाव उच्चांक गाठेल. ऊसाच्या कांड्या दुधाच्या भांड्यासाठी गोंधळ होईल. आंदोलन पेटेल. शेतकरी वर्ग चिंतेत राहील. उन्हाळ्याचा पावसाळा होईल. नणदी नणदीवाडीच्या लोकांनो, तुम्ही एकीने वागा. कराल सेवा तर खाल मेवा, कराल चाकरी तर खाल भाकरी. पांढरीची राखण करील. गावातील इडापिडा मी दूर करीन. कांबळ्याचा शेवट धरीन, तुमचा मी सांभाळ करीन. शेवटी पांढरीच्या मालकांना व सेवेकऱ्यांना मानाचा भंडारा देऊन भाकणुकीची सांगता झाली. महानकार्य न्यूजसाठी संपत थोरात, नणदी.